स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare YouTube चॅनलवर. आपला वांगीचा प्लॉट प्रत्येक वेगवेगळी व्हेरायटीचा आहे, परंतु हा प्लॉट बघा, याला फुटव्याची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात आहे, तसे बाकी प्लॉटलासुद्धा आहे, परंतु हे झाड घेरेदार झालेलं आहे आणि फुटव्यांची संख्या बुडातूनच आहे. तर पाहू शकता तुम्ही, बुडातून पूर्णतः पूर्ण फुटवे हा बुडातूनच जमीनदोस्त निघालेला आहे आणि हे घेरेदार असं बनलेलं आहे. तर भरपूर प्रमाणात असे फुटवे आहे आणि कड्यासुद्धा लागलेल्या आहे. तर हे एकच झाड नाही तर दुसरंसुद्धा झाड तुम्हाला दाखवतो. बघा, फुटव्यांची संख्यासुद्धा आहे, घेरेदार झालेला आहे आणि महत्त्वाचं जमिनीपासून फुटवे आलेले आहे. एक खासियत की जमिनीपासून फुटवे आहे. आपण कुठले सुरुवातीलासुद्धा आपण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे फुटव्यांची संख्या कशा पद्धतीनं झालेली आहे. आपल्याकडे 3 व्हेरायटी आहे वांगीच्या वेगवेगळ्या. हे बघा, बुडातून म्हणजे पुरे फुटवेच फुटवे असं वांगी प्लॉटला बुडातून फुटव्यांची संख्या कमी प्रमाणात पाहायला भेटते आणि फुटवे फ्लॉवरिंग स्टेजला सुद्धा वांगी आहे आणि घेरेदार हे वांगीचं असं झाडे झुडूप टाईप झालेलं आहे. तर हा आपला वांगी प्लॉट फुलावर आहे. ठीक आहे, हे वेगळी व्हेरायटी आहे. त्यानंतर अजून समोर दुसरी व्हेरायटी आहे, ते सुद्धा मी दाखवतो. तिला आता वांगीसुद्धा लागलेले आहे, ते सुद्धा आपण पाहूया. तर बघा काय कशा पद्धतीनं असे झुपके म्हणजे फुटव्यांची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात अशी आहे आणि झाड घेरेदार आहे महत्त्वाचं. तर आपण योग्य नियोजन आणि सुरुवातपासून जे केलं त्याचा हा परिणाम आहे की आपल्याला आज झुपके आणि फुटव्यांची संख्या हे चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहे. आपण सुरुवातपासून नियोजन आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगत आलेलो आहे. तर हे बघा, हा दुसरा प्लॉट. ठीक आहे, हे दुसरी व्हेरायटी आहे, एका सोबतच लावलेला आहे सर्व. पहिली व्हेरायटी वेगळी, ही दुसरी व्हेरायटी वेगळी. हिलासुद्धा फुटव्यांची संख्या भरपूर आहे बघा आणि वांगीसुद्धा लागलेली आहे. वांगे आणि फ्लॉवरिंगसुद्धा हिला आहे. हे बघा, हिलासुद्धा फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे आणि कड्या फ्लॉवरिंग हे सुद्धा जबरदस्त आहे. ठीक आहे, तर बघा हे दुसरी व्हेरायटी. परत तिकडे स्प्रिंकलर चालू आहे, तिकडे तिसरी व्हेरायटी आहे, ते सुद्धा पाहून घेऊया. इकडे आपले बाकी इतर पिकं आहे, गवार वगैरे. हे गवार आहे आपला. हे बघा, हे स्प्रिंकलर चालू आहे. हे तिसरी व्हेरायटी इकडे आहे. म्हणजे 1 2 3 असे टप्पे केले वेगवेगळ्या व्हेरायटीचे. मागं पुढं होईल थोडंसं प्लांटेशन मार्केटला यायला, परंतु तिन्ही व्हेरायटीचं वेगवेगळे लागवड केली आणि हे मार्केटला वेगवेगळ्या प्रकारचे वांगे नेल्यानं चांगला रेटसुद्धा मिळू शकतो. म्हणून हे आपण असं नियोजन केलं तर महत्त्वाचं फुटव्यांची संख्या भरपूर आहे आणि उत्पन्नसुद्धा वाढणार आहे.